आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. ऐन उन्हाळ्यात मराठवाड्याचा पाणी प्रश्न तापणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. समन्यायी कायद्यानुसारच पाणी हवं असं म्हणत मराठवाडा पाणी परिषदेनं निर्धार केलेला आहे. जायकवाडीवर सतत अन्याय होतोय, पाणी परिषदेचं हे मत आहे. तर छत्रपती संभाजीनगर समन्यायी पाणी वाटप कायदा 2005 नुसार पाणी मिळवण्याचा मराठवाडा पाणी परिषदेने एकमताने निर्धार केला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, नेमकं प्रकरण काय आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती?
नक्कीच प्रणय, जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यामध्ये 7% पाणी जे आहे ते परत काढण्यात आली होती. मात्र जायकवाडीचं पाणी जे आहे ते मराठवाड्याला मिळत नसल्याचा आरोप जो आहे तो करण्यात येतो आणि त्यानुसार समन्वय पाणी वाटप कायदा 2005 नुसार पाहिलं गेलं तर मराठवाड्याला पाणी मिळणं अपेक्षित असतं, मात्र दरवर्षी पाणी मिळत नसल्याचा आरोप जो आहे तो या बैठकीत करण्यात आला आहे. आणि ग्रामविकास भवन या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर ही बैठक पार पडली.
जी
या बैठकीमध्ये जर पाहिलं गेलं तर या संस्थे मंडळातील जे आहे ते पूर्ण मराठवाड्यातले कार्यकर्ते उपस्थित होते आणि उन्हाळ्यामध्ये जे आहे ते आता पाणी प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आल्याचा पाहायला मिळत आहे. कारण आणि 3 महिने जे आहे ते छत्रपती संभाजीनगरला पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे.
जी
मात्र जायकवाडीतून पाणी मिळत नसल्याचा आरोप जो आहे तो या बैठकीत करण्यात आलेला आहे.
जी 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 विजय, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.